रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने तळागाळातली सर्वसामान्य लोक स्वयंस्फूर्तीने या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेली होती आणि महागाई या ठिकाणी गाजली.
आपल्याला हा मुद्दा कितपत आहे?
महागाई हा मुद्द्यापेक्षा विकास हा मुद्दा महत्त्वाचा आहे. गेल्या 5 वर्षापासून म्हणजे गेल्या 4.5 वर्षात माननीय आमदार राहुलदादा कुल यांनी आरोग्यासाठी दिलेला निधी आणि सर्वांगीण गावच्या विकासासाठी दिलेला निधी ह्या गोष्टीचा जर तालुक्यात विचार केला तर साधारणतः 1250 कोटीची कामं दादांनी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यात केलेली आहेत आणि साधारणतः 32-32.5 कोटी रुपये कधी या तालुक्याला आरोग्य निधी म्हणून किंवा आरोग्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी मिळालेला नव्हता, तो आमदारांच्या माध्यमातून आम्हाला या तालुक्याला मिळालेला आहे. आणि विकासाचा विषय जर बोलायचं झालं तर एक 4.5 वर्षापूर्वीचे रस्ते किंवा गावांचं टक्चर्स किंवा अंतर्गत रस्ते, पाण्याचे नियोजन ह्या जर गोष्टी पाहिल्या तर खूपसा तालुका आमचा 4.5 वर्षापूर्वी मागं होता, म्हणजे वेळेत नियोजन होत नव्हतं पाण्याचं, त्या ठिकाणी व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळं महागाई हा विषय जर पाहिला तर महागाईपेक्षा आजचा विषय विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक आम्हाला सहज आम्ही कव्हर करू शकतो.
धन्यवाद. इथं दोन्ही उमेदवार महिला आहेत आणि असंही महाराष्ट्रातल्या खूप कमी मतदारसंघांमध्ये. तुम्ही मॅडम सांगू शकाल की तुम्ही कशा पद्धतीने निवडणूक बघता, कारण तुम्ही एक महिला आहात आणि दोन्ही महिला निवडणुकीत उभ्या आहेत.
मी तसं पाहिलं तर गृहिणी म्हणूनच बोलेल. पहिला गॅस 450 रुपयाला भेटायचा, तोच गॅस आता 900 रुपयाला भेटतोय आणि ते सुद्धा 2-2 3-3 दिवस बुकिंग करायला लागतंय. बुकिंग करूनही आम्हाला गॅस भेटत नाही वेळेवर. तसंच आम्ही शेतकरी वर्ग म्हटल्यावर दुग्ध व्यवसाय आहेच, तर पहिला दुधाला दर हा 28 असायचा, तर आता अक्षरशः 18 ते 20 रुपये असाच दर आहे. तसंच सगळ्याच बाबतीत पाहिलं तर शेतकऱ्यांच्या मालालाही बाजार नाही. आमचा दरवर्षी कांदा असतो, अक्षरशः आमची जी वखार आहे ती 1000 पिशवीची वखार अक्षरशः नासून गेलेली आहे, कारण जुन्या कांद्याला कसलाच हमीभाव सरकारने दिलेला नाही किंवा जुना कांदा बाजारात गेला मार्केटला की जुना कांदा आणू नका असं सांगता. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही राहिलेला.
आपण काय या विषयावर बोलू शकाल?
आज या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये दुधाच्या बुकटीचे जे बाजार आहेत ते दुधाची बुकटी ही प्रमाणापेक्षा जास्त झाल्यामुळे त्या ठिकाणी दुधाला बाजार नाहीत.
काय आहे
परंतु सध्याची ही जी काही मंडळी अशी काही चुकीचे आरोप करतात की कोणतीही वस्तू असू द्या, ती ज्यावेळेस बाजारात जास्त प्रमाणात होते त्यावेळेस त्याचे मूल्य कमी होते. त्या ठिकाणी सरकारसुद्धा काय करू शकत नाही. आता या ठिकाणी तुम्हाला एक सांगतो, साखर उद्योगासंदर्भात आज हा तरुण वेगवेगळे पेपर वाचतो सगळे, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये ब्राझील हा एक असा देश आहे की सर्वात जास्त जगामध्ये साखर पिकवणारा देश आहे. त्या देशाने सुद्धा आपल्या भारतावर टीका केली का, तक्रार केलेली आहे, कारण केंद्र सरकार साखरेवर अनुदान देतं, त्याच्यामुळे ह्या भारताची साखर त्या ठिकाणी जास्त ही होते. आता हे सगळं तरुणांना माहिती आहे, त्यामुळे हे जे काही मुद्दे मांडतात ना हे साफ चुकीचे आहे. प्रत्येक गोष्ट आता पूर्वी 1 एकर जमीन 40,000ला भेटायची, आता ती 40 एकराला भेटते. मग आता त्यातच म्हणायचं का 40 लाखाला भेटते, मग आता तसंच म्हणायचं का? पूर्वी कुणाला 5,000 रुपये पगार होता, आता 50,000 रुपये पगार झाला आहे. म्हणजे असं नाही ना, प्रत्येक जरा काळानुसार बदल होत गेलेले.
ही ब्राझील वगैरेची माहिती कुठनं घेता तुम्ही?
ब्राझील वगैरेची ही माहिती आहे ना, पुढारी पेपर वगैरे आम्ही हे वाचतो, त्यात आम्हाला सत्यता कळती.
अच्छा, म्हणजे मला यातला इंटरेस्टिंग भाग असा वाटला की वर्तमानपत्र असेल, सोशल मीडिया असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक माहिती घेतात. आत्ता मगाशी सुप्रिया सुळे त्यांच्या भाषणामध्ये हा मुद्दाही आलेला होता, महागाईचा मुद्दा आलेला होता, त्यांनी खतांचाही मुद्दा मांडला आणि आता शेतीचाही विषय आला. तुम्ही
मी मुद्दा यांचा दुधाचा बोलतो. 5 वर्षामागं 28 रुपये रेट होता. त्या टायमाला दुधा पावडरचे रेट पडले होते. त्या टायमाला सरकारने निर्यात करून शेतकऱ्याला बाजार दिला. यांनी काय केलं, 28वरनं 18 रुपये बाजार आणला. यांचं अनुदान नाही. शेतकऱ्या इतका गुलमडला आहे सध्या, त्यांना परिस्थिती इतकी ढासळलेली आहे, या सरकारला काहीच नाही. जानकर साहेबांनी मंत्रिपद घेतलं दूध ह्याचं कशा पशुवर्धन, त्यांनी कधी विचारलं बी नाही दुधाबद्दल, शेतकऱ्यांना काय पाहिजे आणि काय नाही. गोळी पेंटचं पोतं 1000 रुपयाला होतं, आता 1200 झाले. दुधाचं 28चं 18 झालं. काय करतंय सरकार? माझ्याकडे 40 गाय आहे, ह्यांना विचारा तुमच्याकडे किती गाय आहे, तुम्ही काय परिस्थिती करा विचारा फक्त त्यांना.
कोण बोलू शकेल आपल्यातलं?
जी माणसं ऐका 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 मला
नाही, एक यांना एक संधी द्या आणि मग
आमचा
जी माणसं
तुम्ही पुढे
दुधाचा धंदा आहे, आमचा दुधाचा धंदा आहे. आता 25 रुपये रेट मिळतो, अनुदान 5 रुपये शासनाने दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे खोटं सांगतात, 18 वगैरे काही नाही, 25 रुपये रेट आता सध्या चालू आहे अनुदानचा 5 रुपये.
मी एका संस्थेचा व्हाईस चेअरमन आहे. स्पष्टपणे सांगावं की अनुदान कधीपासून कुठल्या तारखेपासून किती सांगायचे काय कधी अनुदान आले.
पेपरला तुम्हाला सांगायचं काय?
आणि काही मंडळी विकत दूध घेऊन खात्यात आणि ते दुधाचे तुम्हाला जरी तर सांगत असतील तर कितपत कसं ते विकत दूध खाणाऱ्या माणसाने
ग्रामीण प्रत्येक माणूस ग्रामीण भागातला आहे. प्रत्येक माणसाचा दूध व्यवसाय हा पूरक व्यवसाय आहे. ग्रामीण भागातला आज तरी परिस्थिती नाही की दूध विकत हॉटेलसाठी मान्य आहे, घरी खाण्यासाठी कोण नाही दूध नाना विकत आणून खात.
अहो काय तुम्ही सांगत आहे, काय सांगत आहे तुम्ही?
मान्य आहे का की आता बोला. माझं नाही नाही नाना, तुम्ही
विकत खात्यात दूध असं काय नाही, प्रत्येकाच्या घरी दूध नाही.
अहो मग लोकांनी घेतलं बी पाहिजे त्याशिवाय
नाही नाही, अहो कुठं खाणं ग्रामीण भागात, ग्रामीण भागात.
आता तुम्ही घ्यायचं कोणी मग?
काय तुम्हाला काय वाटतं, काय म्हणणं आहे
दुधाच्या बाबतीत सांगायचं तर आजचे जे बाजार आहेत बुकटीचे ते 180 ते 190 रुपयाच्या पुढे आहेत.
हा हा हा,
त्यांना कदाचित माहिती नसेल तरी पण दुधाचे बाजार दर पडलेले आहेत. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या बाबतीत 2014 साली खताचे रेट 1035 रुपयाची पिशवी मिळायची, ती आज 1400 रुपये झालेली.
यावर तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, ह्या सरकारने गेले 65 वर्ष जो निर्णय घेतला नाही तो साखरेला फिक्स भाव पहिला 29 रुपये केला आणि 32, आता 32 रुपये केला ऊसासाठी. सगळ्यात ही जी महत्व शेतकऱ्यांसाठी FRP ही महत्वाची होती, पण त्याच्याबरोबर साखरेचे दर न टिकत नसल्यामुळं आता कंटिन्यू 32 रुपये साखर असल्यामुळं हा शेतकऱ्यांना त्याचा फायदाच आहे.
ओके, यांचं असं भाजप समर्थकांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना भाजप सरकारचा फायदा आहे, त्यावर तुम्ही काय त्यांच्या याच्यावरती म्हणणं आहे?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब भीमा पाटस कारखान्यावरती मोळी टाकण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी त्यांनी 2601 रुपये भाव त्यांच्या तोंडाने त्या ठिकाणी व्यक्त केला होता. एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला, परंतु त्यांनी FRP प्रमाणे त्या ठिकाणी 1800-1700 रुपये भाव त्या कारखान्याने दिला आहे. मग या जर पारदर्शक कारखाना जर कारभार देवेंद्र फडणवीस करत असतील तर त्यांनी या कारखान्यावर कारवाई का केली नाही असा माझा सवाल आहे.
भीमा पाटस कारखान्यावरती कारवाई का केली नाही असं राष्ट्रवादी समर्थकांचं म्हणणं आहे, त्याच्यावरती तुम्ही सांगा.
मला त्याच्यावरती विरोधकांना असं विचारायचं आहे की विधानसभेची निवडणूक ज्या वेळेस कारखान्याची जनरल मिटिंग असेल त्यावेळेस तुम्ही एका विरोधक तिथं उपस्थित राहून कारखान्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित राहत नाहीत. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस निवडणूक लागेल कारखान्याची, तुम्ही कारखान्याच्या हितासाठी निवडणूक लढून तुम्ही कारखाना तुम्ही तिथं तुमची सत्ता घेतली पाहिजे, त्यावेळेस तुम्ही तिथं उपस्थित राहत नाही.
कारखान्याची निवडणूक लढवून ती कारखाना तुम्ही ताब्यात घेऊन चांगल्या प्रकारे कारखाना चालवून दाखवा असं भाजप समर्थकांचं म्हणणं आहे.
मूळचाच कर्जबाजारी केलेला कारखाना आहे, ज्यांनी पाप केले त्यांनीच फेडायचे, म्हणून आम्ही त्या बाजू कारखान्याच्या विरोधात लढत नाही. बाबा तू पोट वाढवलंय, तुझं तूच खाली कर, अशी आमची भूमिका आहे.
सत्ता दिली त्यांच्याकडे.
19 वर्ष कारखाना राहुल कुल यांच्या ताब्यात आहे.
18 वर्षात काय केलं मग?
अतिशय अकार्यक्षमपणे तो कारखाना चालवत आहेत, चुकीच्या पद्धतीने कारखाना चालवत आहेत. त्या ठिकाणी ऐका, साखर कलेक्टर साहेबांना साखर त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना लिलाव करावा लागतो, तू विकून त्या सभासदांना चेक वाटले जातात. निवडणुकीमध्ये हे लोक चेक घेऊन फिरत असतात, याचा अर्थ त्यांची त्या ठिकाणी कुचंबना शेतकऱ्यांची करत आहेत. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कधीही चेक पद्धतीने बिलं दिलेली नाहीत. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बिलं देऊन मताचं राजकारण करून या ठिकाणी आमिष दाखवत आहेत. सरळ सरळ या ठिकाणी कारखाना चालवत असताना एका एका ट्रॅक्टरवर 5-5 बँकांची कर्ज आहेत, ही पण आपण विसरली नाही पाहिजेत.
त्यांचा मुद्दा आहे की जर कारखान्याच्या बाबतीत एवढा गैरव्यवहार होत असेल तर कारखाना तुम्ही ताब्यात का घेत नाही आणि कारखाना तुम्ही का चालवत नाही?
ज्यांनी पाप केलंय त्यांनीच ते पाप फेडावं अशी आमची मानसिकता आहे. या ठिकाणी 19 वर्ष कारखाना चालवत आहेत. त्याच्या अगोदर सुभाष अण्णा कुल या कारखान्याचे चेअरमन होते. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये राहुल कुल हे या कारखान्याचे चेअरमन आहेत. त्यांनी चुकीच्या पद्धतीने कारभार केलाय. आमचं म्हणणं त्यांचं पाप इतर पाप बाकी ज्यांच्या कोणी माती फोडून घेऊ नये म्हणून आम्ही त्यांना ते जर पारदर्शक कारभार करत असतील तर त्यांनी चांगला चालवा असं आमचं म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे तुमचं किंवा त्यांनी पारदर्शकपणे कारभार पाठीमागे?
मला या ठिकाणी असा मुद्दा मांडायचा आहे, मला असं म्हणायचं आहे विरोधकांना की तुम्ही एक मिनिट 4.5 वर्ष, एक मिनिट ऐका, मोदी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी 4.5 वर्ष राज्याचा देशाचा गाडा व्यवस्थित चालवला.
माग सारा आखाडा जुळत आला परत आखाडा जुळून देऊ नका.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आता हे त्यांनी पाप केलंय, देश चांगला चालवला, आम्ही तिथे येणारच नाही, कुठलीच निवडणूक लढवणार नाही? म्हणजे कारखान्याबाबतीत जो तुम्ही मुद्दा मांडता की 19 वर्ष तुमच्याकडे, मग आम्ही तिथे येत नाही, हाच मुद्दा धरून तुम्ही पुढच्या निवडणुका लढणार आहेत का?
असं तुम्ही म्हणताय की त्यांनी
या ठिकाणी
एक मिनिट, शांत शांततेत शांततेत एक
एक मिनिट,
देशाचा
मिनिट.
या ठिकाणी एक मिनिट ऐका.
गाडा
या ठिकाणी ज्यांनी कारखाना संस्थापक चेअरमन मधु काका होते त्यांनी हजारो टन ऊस त्या भीमा पाटसला घातलेला आहे. त्या जर व्हाईस चेअरमन पदावर असलेल्या माणसाचा जर राहुल कुलचे समर्थक त्या ठिकाणी फॉर्म बाद करत असतील, फॉर्म भरलेल्या जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या लोकांचे फॉर्म बाद करत असतील, पोपटभाई सारख्यांचाही फॉर्म या ठिकाणी बाद केलेला आहे, सयाजीअण्णा ताकवणे सारख्यांचा फॉर्म बाद केलेला आहे, असे असंख्य कार्यकर्त्यांचे फॉर्म बाद करून यांना एकतर्फी निवडणूक करायची होती. ही चुकीच्या पद्धतीने राजकारण करत आहेत. या ठिकाणी मोदींपासून फडणवीसांपासून दौंड तालुक्यापर्यंत हुकुमशाही चालू आहे
आता जी या ठिकाणी विरोधकांनी जो मुद्दा मांडलाय साहेब, लक्षात
आणि विरोधक हे राष्ट्रपती आहेत, आज कमळावर लढत आहेत. यांनी प्रवेश जाहीर प्रवेश कधी केला हे पण सांगावं.
घ्या, लक्षात घ्या,
हे सांगत आहेत स्वाभिमानी दौंडकर, तर हे स्वाभिमानी
ए आम्हाला बोलू द्या ना तुम्ही.
एवढ्या दिवस पवार साहेबांपाशी गहाण ठेवला होता राहुल कुल, आता लागला स्वाभिमान करायला.
आम्ही बर का
भांडू नका
अरे
ए माईक वर बोला, माईक.
चर्चा
पत्रकार
मागे सर आकडा जुळत.
हा बोला बोला, तुम्ही पुढे
आम्ही निष्ठावंत आहे.
साहेब, आम्ही अतिशय शिस्तीने आणि संयमाने सगळ्या गोष्टीला उत्तरं देतोय. अतिशय सगळं कालवा करण्याची काही गरज नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारखान्याच्या बाबतीत ह्या सरकारने 36 कोटी रुपये ह्या कारखान्याला मदत केलेली आहे. ह्या कारखान्याच्या एक मिनिट,
गेले कुठं पैसे दिले लोकांना?
तुम्ही
ते का किराणा मालाचं दुकान आहे का? सगळं आहे ना तिथं लिहिलेलं आहे.
ही आपली विचाराची लढाई आहे साहेब, मध्ये बोलायची काही गरज आहे का? आपली विचाराची लढाई ही विचारानेच लढू. ह्या कारखान्याच्या कडेने प्रायव्हेट कारखाने सगळे पवार बारामतीकरांची पिलावळ आहे आणि त्यांनी जो कारखाने काढलेत आणि त्यामुळे सगळ्यांचे कडानी प्रायव्हेट काढल्यामुळं भीमा पाटस अडचणीत आणण्याचा कार्यक्रम सगळ्यांनी घेतला आणि जे सगळे यांना फूस देतात आणि सगळे ऐका, सगळे सर्व पेमेंट 2000 रुपयांनी पेमेंट जमा झालेले आहेत सगळ्यांचे.
पाटाचा फेवर करायचा आहे.
अतिशय खोटी माहिती समोरची लोक देतात. राहिलेलं पेमेंट सुद्धा या ठिकाणी चेअरमन साहेब देणार आहेत
एक मला एक एक मुद्दा, हा हा
आणि ते बोलतात ना.
त्यांचा एक टिपरा पण नाही ऊस.
एक मुद्द्यावर मला फक्त सांगायचं आहे. आपण ऐकू येऊ दे, लोक ऐकतात, त्यातले किमान काही हजार लोक ऐकतात. मला तुम्ही या मुद्द्यांच्या पलीकडे सांगा की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला कुठला वाटतो? तुमच्यापैकी एका कार्यकर्त्यांना सांगावं आणि कुल गटाच्या एका.
ऐका ना साहेब, बरं का हो साहेब, सक्षम आमदार असला शासनाकडच्या गरजा, शासनाकडचे निधी माणूस लवकर आणेल. 4 महिन्यांनी रस्ता होणार तो आज लवकर रस्ता होऊ शकेल. सगळ्यात महत्त्वाच्या शेतकऱ्यांना त्यांची आर्थिक दृष्टीने, त्याच्यात त्यांना आर्थिक दृष्टीने जे पाहिजे ते पहिलं मिळालं पाहिजे. जर तुमच्याकडनं तुम्ही आम्हाला कर्ज देताय आणि आमचा माल तुम्हाला आम्ही विकतोय नेऊन आणि त्या मालाचे तुम्ही पैसे नसेल देत तर आमच्या आर्थिक सोबत तर येईल का? येऊ शकत नाही. Baramati च्या पुढारी समजा सक्षम होते, त्यांनी लवकर निधी आणला, त्यांच्याकडे लवकर विकास झाला. इथं थोडा विकास उशिरा होईल. इथला रस्ता आला म्हणून आमचं 2 रुपयाचं पेट्रोल पण जर तुम्ही कुठल्याच गोष्टीला बाजार देऊ शकत नाही, तुमच्याकडं सगळ्या संस्था आहेत, सगळ्या संस्थांवर तुमचं वर्चस्व होतं, तरीसुद्धा तुम्ही आर्थिक दृष्टीने सगळ्या शेतकऱ्यांना मागं टाकलेलं आहे. हा आमचा मुद्दा आहे सगळ्यात पहिल्या गोष्ट. तू आता हे सांगतात की खाजगी कारखाने आले, अहो जर खाजगी कारखाने जर आले नसते आणि बाकीचे 4 तर फाशी घेण्यापेक्षा जर तुम्ही व्यवस्थित बाजार दिला असता, व्यवस्थित चालवला असता तर तुमच्याकडेच ऊस आला असता. मग तुम्ही यांचं उत्तर काय आहे? तुम्ही ऊस घालता का? तुम्ही बाजारात देत नाही, तुमच्याकडे कोण ऊस घालायला मोकळे? ह्या गावात एक संस्था होती या गावात दुधाची, त्या संस्थेला बदनाम करून यांनी सांगितलं बाकीच्यांनी की 4 संस्था आहेत. आता हे सांगतात की 25 रुपये अनुदान, एक मिनिट एक मिनिट, दुधाच्या संदर्भात एक 25 रुपये अनुदान मिळतंय म्हणून, अनुदान सकट रेट मिळतोय म्हणून 25 रुपये अनुदानात सकट रेट मिळत नाहीये, 20 रुपये मिळत होता. आताही पेपर त्यांनी तेच सांगितलं की आता 3 रुपये देऊ, पूर्वीचे 7 पगार आणि आताचे 7 13 पगार ह्या शासनाने थकून ठेवलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या शेतकरी सक्षम करा, विकास हा नंतर होणारच आहे.
साहेब, मला एक बोलायचं.
आता फक्त एक यांनी पूर्ण ऐकलेलं आहे.
हो साहेब, आज हे मला बोलून द्या.
ऐकू द्या तुमचं, आमचं हो द्या ना इकडून.
आज हे भीमा पाटस संदर्भात थांबा, अहो ऐका की जराशी.
नाही नाही, तू एक एक असं
आज ही मंडळी भीमा पाटस कारखान्यासंदर्भात जी बोलतात, 17 वर्ष का 18 वर्ष राहुल कुल यांच्याकडे कारखाना होता, त्यावेळेस रमेश आप्पा थोरात सुद्धा त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन होते आणि यांचे राहुल दादांचे वडील हे आमदार होते आणि ते अध्यक्ष होते. तर सगळं कारखान्याचा कारभार हे रमेश आप्पा थोरात करत होते आणि त्यावेळेस विस्तारीकरणाच्या नावाखाली 1 रुपयाची वस्तू 3-3 रुपये लावल्यात, त्याच्यातच भ्रष्टाचार झाला कारखाना.
त्याच्यामुळं कारखाना गोत्यात गेलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट. मला एक मुद्दा तुमच्या, जसं यांनी एक मुद्दा मांडला शेतीचा, तसा एक मुद्दा तुमच्याकडनं सगळ्यात महत्त्वाचा कुठला आहे की जो तुम्हाला अपेक्षित आहे या निवडणुकीत? जसं यांनी सांगितलं की शेतीचा प्रश्न हा सगळ्यात त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आणि कारखान्याचा महत्त्वाचा आहे. पुढे
ह्या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, फक्त Baramati केंद्रबिंदू मानून Baramati तालुक्याचा विकास झाला आहे. सुंदर MIDC, चांगले MIDC तिकडे झाल्यात, ह्या दौंडमध्ये झाले पाहिजेत, Baramati मध्ये झाले पाहिजेत, पुरंदरमध्ये झाले पाहिजेत. हा सगळा सर्व समान असा विकास झाला पाहिजे. ह्या निवडणुकीचा खरा मुद्दा हा आहे.
एक मिनिट, एक मिनिट. मला यात 15 मिनिटांची मुदत असती. आपण एकतर सगळे आला नाही, संपत आलेला आहे, त्यामुळं संपायचं नको.
एक MIDC विषय सांगतो, MIDCचा.
ऐक ऐक, एकच मिनिट. एक शेवट फक्त महिलांना हा बोलणार आहे, या एकच विषय फक्त घ्या. आपण शेवटच्या विषयाकडे जाऊ. शेवटच्या शेवटाकडे येतो. इथं ज्या उत्साहानं सगळे उत्तर देत आहेत आणि एकमेकांचे मुद्दे खोडून काढतात. सगळ्यात शेवट मी महिला सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी याचा समारोप करावा. आरोप प्रत्यारोप न होता त्याच्यानंतर करायचा.
मी पहिले ते पाचवीपर्यंत, पहिले ते पाचवी ते दहावीपर्यंत इथं पारगाव सालूमालू शाळेत शिकत होते. तेव्हा खूप आश्वासनं आली, सायकली वाटू मुलींना, हे करू. आम्ही भरपूर फॉर्म भरले आजपर्यंत, परंतु एकाही पक्षाकडून किंवा कुठल्याही कार्यकर्त्याने सायकलींचे वाटप केलेले नाही. परंतु सुप्रियाताईंनी मात्र त्यांनी दिलेला शब्द पाळून दाखवला. त्यांनी 25,000 रुपये, 25,000 सायकलींचे वाटप केले आणि त्यांनी त्यांचा खरा शब्द हा खरा करून दाखवला. आज त्यांच्यामुळे मुलींवरती जो होणारा अन्याय आहे तो पूर्णपणे म्हणजे बऱ्यापैकी कमी झालेला दिसून येतो. मुलींना सायकलींचे वाटप झाल्यामुळे मुली सायकलवरती व्यवस्थितपणे शाळेत जाऊ शकल्या आहेत व मुलींवरचे अन्याय कमी होऊ लागलेले आहेत. आणि सुप्रियाताईंमुळे मुली चांगल्या शिक्षण, चांगले दर्जाचे शिक्षण घेऊ शकू लागले आहेत. पवार साहेबांनी Baramati जे VP college काढले आहे ते अतिशय सुंदर आहे. ते कॉलेज भरपूर बघण्यासारखं आहे. मी आता FYBCom क्लासमध्ये VP कॉलेजमध्ये शिकत आहे. आणि राहुल कुल जे म्हणतात ते फक्त निवडणुकीपुरते येतात, निवडणुकीपुरते गावात येतात, दौंडमध्ये येतात.
मी थांबवतोय इथं, कारण प्रत्येक मुद्दे जर इथं मी खोडत गेलो तर पुढचे 5 ज्या गावामध्ये सगळ्यात जास्त राजकीय चर्चा होती अशा सजग गावामध्ये आपण आहोत. थांबा, आपण परत एकदा येऊ या गावामध्ये, परत एकदा येऊ. इथं आपण थांबतोय.